नमस्कार मित्रांनो, आज आपण एका छोट्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण रानात फिरायला जाणार आहे आणि त्या संदर्भात थोडीशी आपण माहिती घेणार आहोत. तर चला आपण आज रानात फिरायला जाऊया. पण मित्रांनो, खरंच रानात फिरायला जात असताना काहीतरी आपल्याला तयारी करावी लागते. तर त्याची तयारीसाठी आपण सोबत कोयता सुद्धा घेतला आहे, पाण्याची बाटली घेतली आहे आणि एक छोटीशी पिशवी घेतली आहे. असं आपण साहित्य घेतलं आणि रानात फिरायला चाललोय. मित्रांनो, हा विराट विराट सुद्धा माझ्यासोबत चाललंय. दोन तीन दिवसापासून विराट म्हणत होता कड्याखाली चाल फिरायला, म्हणून आज आपण जो बालहट्ट असतो आपण म्हणतो त्या बालहट्टानुसार कड्याखाली फिरायला चाललेला आहे. तो पहा विराट पळत पळत पुढे चाललाय. हा छोटासा पायरस्ता आहे. या रस्त्याने कड्याच्या दिशेने आपण चाललेलो आहे. विराटही रस्त्याने उड्या मारत कोयता हातात घेऊन तोही चाललेला आहे बघा. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अशोक भेटलेला आहे. अशोक सुद्धा गुरं घेऊन आलेले आहे. काय अशोक, काय करतो मग?
हाय.
काय गुरं घेऊन आला चारायला? हा गुरं सुद्धा घेऊन आलाय अशोक चारायला. त्यामुळं कसं उन्हाळ्यात जास्त चारा राहत नाही, पण मग गोठ्यामध्ये बांधून बांधूनही गुरं थोडेसे ताटकळतात, त्याच्यामुळं चारायला या आणावंच लागतात.
हा. ताट करतात त्याच्यामुळं आणावंच लागत.
बरोबर ना अशोक?
हो.
अच्छा अच्छा. मग आता घरी कधी?
घरी आता संध्याकाळचे.
संध्याकाळी.
स्टँड का होय?
चारा जरी नसून तरी गुरांचं मन समाधान म्हणजेच गोठ्यातून सोडणं हेच होय. बघा, चाऱ्यासाठी इकडे तिकडे भटकतात गुरं, पण पावसाळ्यात मात्र याच ठिकाणी मुबलक प्रमाणात चारा त्यांना मिळतो. मित्रांनो, आपण या साध्या सोप्या छोट्याशा रस्त्याने उतरत आहोत आणि उतरत असताना या ठिकाणी आपल्याला एक देवाचं स्थान सुद्धा दिसते. तर या ठिकाणी हे मारुतीचं स्थान आहे. तर या मारुतीचं आपण दर्शन घेऊन पुढे आपली वाटचाल करूया. आपण इथूनच दर्शन घेऊ. ओम नमः शिवाय, जय हनुमान. चला पुढे रस्त्याला. मित्रांनो, रस्ता बा पूर्ण दगडांनी भरलेला आहे, पण या रस्त्याने आपल्याला हळूहळू पुढे जायचं आहे. पहा विराट कसा सावधानतेने कोयता घेऊन रस्ता उतरत आहे. मित्रांनो, आज आपण हा जो छोटा विराट आहे याच्या म्हणण्यानुसार किंवा त्याचा जो हट्ट आहे त्याच्या म्हणण्यानुसार रानात चाललेलो आहे. तर रानात जाण्याचा स्पष्ट उद्देश आमचा असा आहे की जो रानमेवा मिळत असतो रानामध्ये, बरोबर विराट?
हो.
रानमेवा मिळत असतो. तर आज कोणता रानमेवा आपण घ्यायला चाललोय? टेंभुर्ण.
टेंभुर्ण.
एक चिक्कूसारखे छोटे फळ असतात, त्याला आमच्या इकडे टेंभुर्ण म्हणतात.
त्यांना असे बूड लागते, ते उचटायचे आणि फोडायचे आणि बिया चुगलाया लय मजा येते लहान.
आणि प्रत्येक प्र प्रत्येक भागामध्ये त्या फळाला वेगवेगळं काही म्हणत असतील, पण आमच्या भागामध्ये त्याला टेंभुर्ण म्हणतात. तर ते टेंभुर्ण घ्यायला आपण आज रानात चाललेलो आहे. विराट, टेंभुर्ण आणायला जायचंय ना आता?
अ? हो.
टेंभुर्ण आणायला काय काय घेतले दाखव बरं.
हे बघा पिशवी आणि कोयत आणि एक पाण्याची बॉटली.
इत्यादी साहित्य आपण घेतलेलं आहे आणि टेंभुर्ण आणायला चाललेलो आहे.
चला.
मित्रांनो, टेंभुर्ण खायला खूप चविष्ट असतात, रुचकर असतात, कारण हे निसर्गाने दिलेली एक देणगी आहे आणि खूप व्यवस्थित लागतात. याचा जर तुम्ही आस्वाद घेतलेला नसेल तर कदाचित मार्केटला अवेलेबल असतात की नाही हे काही सांगू शकत नाही, पण खरंच खूप छान असतात. आता एक दोन दिवसांनी पिकल्यानंतर आपण आम्ही याचा आस्वाद घेणारच आहोत. आणि मित्रांनो, या चॅनलवर जर तुम्ही कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. बघा मित्रांनो, आपण रस्त्याने चाललोय, विराट इथं थांबलेले. बघा, हे झाड जे दिसतंय आपल्याला, धामोड्याचं झाड दिसतंय.
आणि या बाजूला जे एक झाड आहे, सावरचं झाड आहे. या सावरीच्या झाडावर उगलेली जी बांडगुळ ही परजीवी वनस्पती आपल्याला या ठिकाणी दिसते. मित्रांनो, या ठिकाणी एक झाड आपल्याला दिसतंय बघा. हे सगळ्यांना परिचित असणारं असं हे एक झाड आहे. हे झाड म्हणजेच वडाचं झाड आहे. या वडाच्या झाडाची पूजा देखील करतात वटसावित्री पौर्णिमेला. असं हे वडाचं झाड आहे. मित्रांनो, विराट आता मोहाच्या झाडाजवळ येऊन थांबलेला आहे. बघा, हे मोहाचं झाड किती सुंदर आणि निसर्गामध्ये त्याचा रंग सुद्धा वेगळाच आपल्याला दिसतो. वाऱ्यामुळं त्याचे पानं किती हलतात बघा. आणि हे आहे मोहाचं झाड, त्याचे पानं बघा लालसर असे पानं दिसतात.
मी आंबे खायचे.
सुंदर असा हा मोहाचा वृक्ष आहे. त्या आणि त्यानंतर विराट बघा आंबे खायला चाललेला आहे. आणि विराट या आंब्याच्या जवळ गेलेले बघा, खूप असे हात पुरेल इतक्या अंतरावर या आंब्याचे फळ आहेत. तर विराट अशा काट्या कुट्यात जाऊन आंबे खुडायला गेलेला आहे. बघा, काय विराट खुडतोय का?
आंबे हो.
घे खुडून मग खायला.
कोयता झाला चिक निघते ना म्हणून म्हणून असे तोडून.
हम्म खिशात घालतो का?
हो.
या रस्त्याने आपण टेंभुर्णीच्या झाडाकडे जात आहोत या जंगलातून. बघा, विराट आवाज काढतोय कशाचा.
बाबू
आणि या जंगलातून निघाल्यानंतर आमचा मोती कुत्रा हरवलेला आहे. विराट, मोत्या कुत्र्याला आवाज दे जोरात.
यो मोत्या यो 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 मोत्या यो
विराट मोत्या कुत्र्याला आवाज देतो.
यो मोत्या
आता जवळपास कुठं कुत्रा असेल लगेच आपल्याकडे धावत येईल.
यो मोत्या यो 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 चुमत्या
बघा विराट त्या आमच्या कुत्र्याला आवाज देतो, समोरून कुत्रा सुद्धा धावत आलेला आहे. बघा असा हा मोती कुत्रा धावत आला.
बघा मित्रांनो, आमचा मोती पण आलाय.
मित्रांनो हे पहा, आता आपण टेंभुर्णीच्या झाडापर्यंत येऊन पोहोचलेलो आहे. विराट ज्या ठिकाणी उभा आहे ते टेंभुर्णीच्या झाडाचं बूड आहे. प्रथमतः आपण या झाडाचं निरीक्षण करूया. बघा हे झाडाचं पान आहे आणि हे समोर जे दिसतंय बघा हे झाडाचं फळ आहे. घे विराट, हे फळ दाखव. बघा हे फळ आहे
हे उंबरठ्याचं फल आहे.
आणि ते पिकलेलं फळ आहे.
हे
आणि झाडावरती बघा स्पष्ट दिसत नसेल पण त्या झाडाला देखा जे दिसतात ते टेंभुर्णीचे फळ आहेत बघा, गोल असे. आणि आता या झाडावर चढायचं आहे आपल्याला.
पप्पा तूही दिसतोय.
मित्रांनो हे समोर जे फळ दिसतात बघा, हे टेंभुर्णीचे फळ आहे. बघू शकता किती मुबलक प्रमाणात आहे. असे प्रत्येक फांदीवर हे टेंभुर्णाचे फळ आपल्याला दिसतात बघा. आणि हे फळ जेव्हा परिपक्व होतात तेव्हा अशा पद्धतीचं एकदम बघा पिवळं पिवळं दिसतंय, हे पिवळे होतात आणि ते पिकलेले आहेत असं समजायचं आहे. बघा हा मोठा टेंभुर्णीचा वृक्ष आहे. बघा हा सग इतका मोठा म्हणजे जवळपास साठ ते सत्तर फूट इतका उंचीचा टेंभुर्णीचा हा वृक्ष आहे. सगळीकडे बघा किती मुबलक प्रमाणात टेंभुर्णा आलेले आहेत. हा टेंभुर्णीचा वृक्ष आहे.
हे पहा मित्रांनो, झाडावरतून आम्ही असे टेंभुर्ण खुडून आणलेले आहेत. आता बघा, हे पहा, हे पहा, आता असे फांद्यास मोडून आणलेले आहेत. ते आता आपण स्वच्छ करून म्हणजेच एक एक फळ आहे हे असं तोडून आणि ते आपण पिशवीत भरून आणि घेऊन जाऊया. आता हे निवडायचं काम आपण करूया.
मी निवडायला.
आहे पिकले की अशी त्यांचा रंग बदलतो. हे कच्चे आहेत बघा, हे कच्चे आणि हे थोडेसे पिकलेले अशी त्यांची अवस्था आहे. आता आपण हे सगळे निवडून घेऊया. हे पहा मित्रांनो, हे पहा, हे हिरवेगार आहे, हे कच्चे आहेत आणि आणि हे थोडेसे लालसर आहेत बघा. हे परिपक्व झालेले फळ आहेत, म्हणजेच ते एक दोन दिवसात पिकू शकतात असे हे फळ आहेत. आता आपण पटपट पटपट स्वच्छ किंवा खुडून घेऊया. आणि आता खरंच बराच उशीर झालेले, आता आपण घराकडे निघूया. भरूया. घाई घाई आपण हे फांद्या तोडून आणल्या होत्या वरतून झाडावरून आणि आता ती व्यवस्थित भरूया. हे विराट पटपट भरून घे. मित्रांनो, खरंच हा रानमेवा इतका गोड लागतो आणि निसर्गाने दिलेला हा ठेवा आहे, रानमेवा आहे. त्यामुळं कोणतेही याला केमिकल न लावता व्यवस्थित रीत्या आता आपण वैरणीमध्ये पिकत घालूया आणि त्याचा आनंद आस्वाद घेऊ काही दिवसांनी आपण. घे खुडून सगळे झाली का?
हा.
चाल बॉटल घे. बघा सगळे टेंभुर्ण खुडून झाले, पिशवी अर्धीच राहिली. बॉटल घे आता, कोयता घे, कोयता टाक,
बॉटल त्याच्यात कोयता कोयता कोयता
राहू दे. टावेल घे, हम्म घे टावेल गळ्यात.
कोयता मी घेतो. हा
हे पहा, इतके टेंभुर्ण खुडले आणि आता आपण घराकडे निघूया. हा चला आता.
बाबा, मला तिथे गेल्यावर.
हा पहा मित्रांनो, टेंभुर्णीचा असा हा वृक्ष आहे. सकाळपासून आलेलो होतो आपण आठ वाजता, तर आता सकाळचे दहा साडेदहा वाजलेले आहे. तोपर्यंत आपण हे सगळे टेंभुर्ण खुडले आणि आता आपण परत आपल्या घराकडे वाटचाल करूया. खरंच मित्रांनो, आज आपण हा छोटासा व्हिडिओ एक बनवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा. Bye bye.